त्या त्या प्रकारची संत मंडळी आज निर्माण झाली आहे आणि त्याची निर्मितीचं कारण म्हणजे परमपूज्य श्रावण महाराज. आज इथे तुम्ही बसल्यात, इथे हे लोक आलेले आहेत, भजन करतायत, कीर्तन आहे, परंतु सामान्याचं भजन बाहेर कधी होत नव्हतं. परमपूज्य श्रावण महाराजांनी 1955 नंतर ते बाहेर निघाले आणि प्रत्येक गावामध्ये ते गेले आणि त्यांनी सडकीवर सुद्धा कीर्तन केलेलं आहे. ह्या नावाचा प्रसार आणि प्रचार श्रावण महाराजांच्या हातून ज्यावेळेस झाला त्यावेळेस लोकांना कळलं की हे अवधूती भजन काय आहे. असे हे सावंग्याचं जे मूळ स्थान आहे, मूळरंभीचा मुसळा जिथून निघाला आहे, मूळ झरा जिथून निघाला आहे, असे हे सावंग्याचे विश्वस्त, सावंग्याचे या अवधूत देवस्थानचे सचिव, या अवधूत देवस्थानचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्या सोहळ्यास आलेले आहेत. त्यांनी या सोहळ्यास आवर्जून येण्याची ज्यावेळेस मी विनंती केली त्यावेळेस त्यांनी आम्ही आमचे मीच नाही, अध्यक्षच नाही, सचिवच नाही, तर आम्ही विश्वस्त सुद्धा आपल्या कार्यक्रमाला येऊ. ते आलेले आहेत. म्हणून त्यांनी या स्टेजवर या कार्यक्रमासाठी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्रथमतः श्री पुंजारामजी नेमाडे हे या अवधूत देवस्थानचे अध्यक्ष आहे. ते या स्टेजवर येऊन आपलं अध्यक्षाचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवा, टाळ्या. त्यानंतर या अवधूत देवस्थानचे, सावंगाच्या अवधूत स्थानचे सेक्रेटरी जे सगळं कारभार पाहतात असे अशोकमानजी सोनवाल, ज्यांचे अमरावतीमध्येच राहतात, पण त्यांचं मूळ गाव हे अचलपूर आहे. त्यांची हयात जे आहे तर त्यांच्या जे आजोबापासून ते या सावंग्याच्या अवधूत देवस्थानचे सेवक आहेत. आज त्यांना ते सेक्रेटरी पदावर आहेत, सचिव पदावर आहेत आणि ते संपूर्णपणे सावंग्याचा कारभार सांभाळत आहे. असे श्री अशोकरावजी सुनवाल या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा आपण स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी इथले जे या पोहरगावचे जे सुरेशरावजी खेडकर आहेत की त्यांनी हे ऐतिहासिक पहूर हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हे पुस्तक ज्यांच्या ज्यांच्या हातात पडलं त्याला हे पहूर हे काय आहे, पहूर याचा इतिहास काय आहे, हे इतिहास त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे. जवळपास 200 पेजाचं ते पुस्तक आहे आणि ते पुस्तक त्यांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वितरित केलेलं आहे. त्या माणसाची ओळख नाही, पण त्या माणसाला महाराष्ट्र जाणतात. असे सुरेशरावजी खेडकर या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत. प्रमुख अतिथीच्या स्वरूपात ते आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुरेशरावजी खेडकर. तसेच सावंगा विठोबाचे माजी अध्यक्ष माझे जे गोविंदरावजी राठोड इथे आलेले आहेत, त्यांनी पूर्वी त्यांचा कारभार, सावंग्याचा कारभार त्यांनी पाहिलेला आहे. तो गोविंदरावजी राठोड सुद्धा या ठिकाणी आले, ते सुद्धा आपल्या स्थानापन्न ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर मी जर पुस्तक जर घेतलं तर पुस्तक जर उघडलं तर त्याच्यात पहिले संपादकाचं पेज येतं आणि संपादक मी स्वतः प्रभाकर श्रीसाट त्या पुस्तकाचा संपादक आहे. आणि हे संपादक करताना मला स्टेट बँकेतून रिटायरमेंट झालं तेव्हापासून हे पुस्तक तयार करण्याला मला 18 वर्ष लागली. 18 वर्ष मी याच्यात घातलेले आहे. 18 वर्ष म्हणजे किती? दीड तप. दीड तपाचा माझा हे याच्यात गेलेले आहे.
आणि त्याचं फलश्रुती जर झाली किंवा ते जे नावरूपास आणलं त्याला माझी धर्मचारिणी सौ निर्मला श्रीसाट यांनी ते प्रकाशित केलं, प्रकाशित करण्याची प्रेरणा दिली. अशा निर्मला श्रीसाट सुद्धा या स्टेजवर येतील आणि आपलं स्थान ग्रहण करतील. त्यानंतर या इथले जे सरपंच मंगळे मॅडम आहेत त्याही सुद्धा येतील आणि उपसरपंच आहे तेही सुद्धा या ठिकाणी येतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी माझ्या स्वागत समारंभास सुरुवात करतोय. बॅग आहे तिथं, बॅग नाही, इथेच आहे, इथेच आहे.